अमरावती शेअर बाजारात क्रिप्टो करन्सीनुसार फसवणूक करणारी आंतरराज्यीय टोळी गजाआड झाली आहे. ह्या संदर्भात आरोपींना पोलिसांनी बेड्याही ठोकल्या आहेत. 1,53,77,000चा ऑनलाईन गंडा घालून शेअर मार्केटच्या नावाखाली नागरिकांना कॉल करून उकळायचे. आरोपींचा तपासामध्ये 14 बँकेचे खाते विविध राज्यात त्यांनी तयार केले होते. चालू खाते आरोपी नागरिकांची फसवणूक करून 14 बँकेच्या खात्यात जमा करायचे. त्यानंतर त्या खात्यातून 216 चालू खात्यांमध्ये ही रक्कम वाढवली जायची. या संदर्भात तक्रार दाखल होता सायबर पोलिसांचा तपास सुरू झाला आहे. पोलिसांनी आपली चौफेर चक्र फिरवली. पोलिसांनी आरोपींकडून विविध दस्तावेज जप्त करून आरोपींना अटक केली आहे. या संदर्भात अधिक तपास सध्या शहर पोलीस करत आहेत.
गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये एका फिर्यादीचे 1 कोटी 54 लाख रुपयाचं शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली डिफ्रॉड करण्यात आलं होतं.
अनिकेत, तिकडे दाब ना थोडं. सुंदर दाखव.
शेअर ट्रेडिंग आणि क्रिप्टो करन्सी देऊ असं त्यांना आमिष दाखवलं होतं आणि वेळोवेळी त्यांच्याकडून पैसे जे आहेत ट्रान्सफर करून घेण्यात आले. ह्या मॅटरमध्ये एकदा 24 लाख, 42 लाख असे घेतले होते आणि नंतर त्याच्यामध्ये फायदा झालेला आहे आणि तो फायदा झालेला पैसा जर परत पाहिजे असेल तर आणखी 75 लाख टॅक्स भरावा लागेल असं त्यांना सांगण्यात आलं आणि त्या विक्टीमनी 75 लाख रुपयाचं लोन घेऊन हे टॅक्स भरलं होतं.
अनिकेत, अनिकेत, थोडं लेफ्ट दाब, तुझा लेफ्ट.
त्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात फ्रॉड झाला होता 1 कोटी 54 लाख रुपयापर्यंत. तर ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये ज्यावेळेस आरोपी निष्पन्न झाले होते तर स्थानिक काही आरोपी याच्यात निष्पन्न झालेले आहेत, ज्यांचा बँक अकाउंटचा ह्या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपींनी वापर केलेला आहे. या आता जे आरोपी अटक झालेले आहेत, 6 आरोपी एकूण अटक झाले, त्याच्यात एक महिला आरोपीसुद्धा आहे. यांच्या अकाउंट्समध्ये हे पैसे ट्रान्सफर झाले होते आणि मुख्य आरोपी जे काही विदेशात आहे आणि काही वेगवेगळ्या ठिकाणी आहे भारतामध्ये, ह्या आरोपींनी असे अनेक व्यक्तींकडून बँक अकाउंट्स ओपन केलेले आहेत त्यांच्या नावावर, करंट अकाउंट्स, आणि त्या अकाउंट्समध्ये ते विक्टीमचे पैसे ट्रान्सफर करून घेतात आणि नंतर वेगवेगळ्या शेकडो अशा अकाउंट्समध्ये ट्रान्सफर करून ते पैसे विड्रॉ करून घेतात. तर अशी फ्रॉड करण्याची ही यांची पद्धत आहे आणि सर्व नागरिकांनी अलर्ट राहायला पाहिजे की आपल्या कुठल्याही प्रकारचे असे ऑनलाईन ट्रेडिंग किंवा ऑनलाईन जे अनोळखी लोक आहेत, अनोळखी कंपनी आहेत, जे क्रिप्टोकरन्सी देण्याची तुम्हाला आमिष दाखवतात किंवा जे पैसे वाढवून मिळतील असे आमिष दाखवतात, यांच्यासोबत ट्रेडिंग करणे धोकेदायक आहे. अनऑथेंटिक किंवा अनऑथोराइज्ड वेबसाईट्सवर जाऊन तुम्ही जर पैशाची ट्रेडिंग करत असाल तर तुमचे पैसे हे फ्रॉड होऊ शकतात आणि तुमचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे सर्व नागरिकांना सावध करण्यात येत आहे आणि सर्वांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही अनोळखी व्यक्तीसोबत अनोळखी वेबसाईटवर जाऊन कोणत्याही प्रकारचं ट्रेडिंग करणे हे धोकेदायक आहे. तर त्याला व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्याच्यामध्ये ट्रेडिंग करू नये. आपला बँक अकाउंट नंबर, आपला मोबाईल नंबर, आपला OTP number, OTP आलेला जो असतो तो कोणाशी शेअर करू नये, हे सुद्धा या निमित्ताने आवाहन करण्यात येते. आणि आपला अकाउंट कुठल्याही अनोळखी व्यक्तीला विकू नये किंवा वापरण्यासाठी देऊ नये. आपला अकाउंट पासबुक.